जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण 32वा श्लोक पाहत आहोत. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान विद्धि तान सर्वान्येवं ज्ञात्वा विमोक्षसे. 24व्यापासून 30व्या श्लोकापर्यंत ज्या 12 यज्ञांचे वर्णन केले गेले आहे, त्याशिवाय आणखी अनेक प्रकारच्या यज्ञांचे वर्णन वेदाच्या वाणीत विस्ताराने केले गेले आहे. यज्ञाचे वर्णन कारण साधकांच्या प्रकृतीनुसार त्यांचा निष्ठासुद्धा वेगवेगळे असतात आणि त्याप्रमाणे त्यांची साधनेही वेगवेगळी असतात. वेदांत सकाम अनुष्ठानांचे सुद्धा विस्तारण केले आहे, परंतु त्यापासून नाशवान फलाचीच प्राप्ती होते, अविनाशीची नव्हे. म्हणून वेदांत वर्णन केलेली सकाम अनुष्ठाने करणारे मनुष्य स्वर्गाला प्राप्त होतात आणि पुण्य संपल्यावरती पुन्हा मृत्यूलोकात येतात. त्याप्रमाणे ते जन्ममरणाच्या बंधनात पडून राहतात, परंतु त्या सकाम अनुष्ठानासंबंधी विषयी या ठिकाणी सांगितले नाही. या ठिकाणी निष्काम कर्मरूपी अशा यज्ञाविषयी सांगितले आहे की ज्याच्या अनुष्ठानाने परमात्म्याची प्राप्ती होते. यांती ब्रह्मं सनातनम. वेदामध्ये केवळ स्वर्गप्राप्तीसाठीच सकाम अनुष्ठानाच्या साधनांचेच वर्णन आहे असे नाही, त्यामध्ये परमात्मा प्राप्तीची साधनरूपी श्रवण, मनन, निधिध्यासन, प्राणायाम, समाधी इत्यादी अनुष्ठानांचेही वर्णन केले आहे. उपयुक्त पदातून त्याच्या अनुष्ठानाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिसऱ्या अध्यायाच्या 14व्या आणि 15व्या श्लोकात म्हटले गेले आहे की यज्ञ वेदापासून उत्पन्न झाले आहेत आणि सर्वव्यापी परमात्मा त्या यज्ञामध्ये नित्य विराजमान असतात. यज्ञामध्ये परमात्मा नित्य विराजमान असल्याने त्या यज्ञाचे अनुष्ठान केवळ परमात्मा तत्वाच्या प्राप्तीसाठीच केले पाहिजे. कर्मजान्विद्धि तान सर्वान. 24व्या पासून 30व्या श्लोकापर्यंत ज्या 12 यज्ञाचे वर्णन झाले आहेत आणि त्याप्रमाणे वेदामध्ये ज्या यज्ञाचे वर्णन झाले आहे त्या सर्व यज्ञासाठी तान सर्वान पद आले आहे आणि कर्मजान विद्धी पदाचे तात्पर्य ते सर्व यज्ञ कर्मजन्य आहेत, अर्थात कर्मापासून उत्पन्न होणारे आहेत. शरीराने ज्या प्रक्रिया होतात, वाणीने जे जे कथन होते आणि मनाने जे संकल्प होतात ते सर्व कर्म म्हटले जातात. शरीर वांगोन्यो विहित कर्म प्रारभते नरः. अर्जुन आपले कल्याण तर इच्छित आहेत, परंतु युद्धरूपी कर्तव्य कर्माला पाप समजून त्याचा त्याग करू इच्छित आहेत. म्हणून कर्मजान विद्धी पदाने भगवान अर्जुनापुढे असा भाव प्रकट करीत आहेत की युद्धरूपी कर्तव्यकर्माचा त्याग करून आपल्या कल्याणासाठी तू साधन करशील तर ते सुद्धा कर्मच आहे. वास्तविक कल्याण कर्माने होत नाही, तर कर्माशी संपूर्णपणे संबंध विच्छेद झाल्यावरच होतो. म्हणून तू युद्धरूपी कर्मालाही निर्लिप्त राहून करशील तर त्यापासूनही तुझे कल्याण होईल. कारण मनुष्याला कर्म बंधनकारक नसतात, तर आसक्तीच बंधनकारक असते. युद्ध तर तुझे स्वाभाविक कर्म आहे, म्हणून ते करणे तुझ्यासाठी सुगमसुद्धा आहे. एवं त्वां ज्ञात्वा विमोक्ष्यसे. भगवंतांनी याच अध्यायाच्या 14व्या श्लोकामध्ये म्हटले आहे की कर्मफलात माझी स्पृहा नाही, म्हणून मला कर्म बंधनकारक होत नाही. अशा प्रकारे जो मला जाणतो तो सुद्धा कर्माने बांधला जात नाही. तात्पर्य, ज्याने कर्म करूनसुद्धा त्यापासून निर्लिप्त राहण्याची विद्या शिकून त्याचा अनुभव घेतला आहे तो कर्मबंधनापासून मुक्त होतो. नंतर 15व्या श्लोकात भगवंतांनी याच गोष्टीचा एवं ज्ञात्वा पदाने म्हटले आहे. त्या ठिकाणी हाच भाव आहे की मुमुक्षु पुरुषसुद्धा त्याचप्रमाणे जाणून कर्म करीत आले आहेत. 16व्या श्लोकात कर्मापासून निर्लिप्त राहण्याचा याच तत्वाला विस्ताराने सांगण्याची भगवंताची प्रतिज्ञा केली आहे. या ज्ञात्वा मोक्षसे शुभात पदांनी त्याला जाणण्याचे फल मुक्त होणे आहे. आता या श्लोकात एवं ज्ञात्वा मोक्षसे पदांनी त्या विषयाचा उपसंहार करतात. तात्पर्य, त्या फलाच्या इच्छेचा त्याग करून केवळ लोकहितार्थ कर्म केल्याने मनुष्य बंधनातून मुक्त होतो. अशा प्रकारे ती.